आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
चिकोडी जवळ अपघातात जत तालुक्यातील उमदी येथील सेवानिवृत्त शिक्षकासह पत्नी सून ठार. सौंदती यल्लमा दर्शनासाठी जात असताना ओव्हरटेक करताना समोरून येणाऱ्या ट्रकने जोराची धडक दिल्याने कारमधील पती, पत्नी व सून असे तिघे ठार झाले, तर तिघे जखमी झाले आहेत. या अपघातात मृत झालेले तुकाराम कोळी वय बहात्तर, रुक्मिणी कोळी वय बासष्ट व सून कल्पना कोळी वय बत्तीस असे असून तुकाराम कोळी हे सेवानिवृत्त शिक्षक होते व इतर जखमींवर चिकोडी येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदर घटनेची नोंद अंकली पोलिसात झाली आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.